नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षात सत्तेवर असणाऱ्या सर्वच सत्ताधाऱ्यांनी दुधाला एफ आर पी देऊ असे आश्वासन दिले होते, पण याची अंमलबजावणी करण्याची हिंमत एकानेही दाखवली नाही. याबाबतची ठोस कारवाई किंवा भूमिका घेऊन एकही आमदार खासदार पुढे येत नाही. किसान महासभेसारख्या संघटना दुधाच्या एफ आर पीसाठी नागपूर ते मुंबई लॉंग मार्च काढला होता, तरी सुद्धा या शासनाला थोडाही पाझर फुटलेला नाही. याला कारण म्हणजे दूध संघाच्या मुख्य पदावर काही राजकीय मंडळीच बसलेली आहे. ते काही सत्तेतील आहेत तर काही विरोधातले आहेत. त्यामुळे त्यांना मलई खाता यावी म्हणून याबाबतचा ठोस निर्णय घेऊ दिला जात नाही की काय, अशी शंका शेतकऱ्याच्या मनात आहे. राज्यात सध्या दूध उत्पादक दुधाचे उत्पादन घेताना नुकसानीत व्यवसाय करत आहेत. उत्पादन खर्च जास्त आणि दुधाचा दर खूप कमी अशी सध्याची परिस्थिती आहे. सध्या दूध उत्पादकाची मोठ्या प्रमाणात लूट होताना दिसत आहे. तीस बत्तीस रुपयांनी घेतलेले दूध प्रक्रिया करून छप्पन अठ्ठावन्न रुपयांनी ग्राहकांना विक्री करून लिटर मागे वीस रुपये कमावले जात आहेत. यात प्रक्रिया आणि वाहतूक खर्च दहा रुपये जरी धरला तरी निव्वळ नफा प्रति लिटर दहा रुपये राज्यातील दूध संघ कमावताना दिसत आहेत. एवढा नफा जर शेतकऱ्यांना मिळाला किंवा त्या नफ्यातील फक्त पाच रुपये जरी शेतकऱ्यांना दिला तरी त्या शेतकऱ्याची पिळवणूक थांबेल. पण शेतकऱ्याचा विचार करायला वेळ कोणाला आहे? मागच्या एक तारखेपासून दुधाच्या भावात एक रुपयाची घट करून पुन्हा एकदा दूध उत्पादकांना लुबाडण्याचे काम चालू झाले आहे. सध्याचा मिळणारा भाव हा उत्पादन खर्चाच्या आत आहे. वाळलेला चारा, हिरवा चारा, गोळी पेंड, मिनरल मिक्सचर, औषधोपचार, दूध वाहतुकीसाठी मोटरसायकलचा खर्च आणि गुंतवलेले भांडवलाचे व्याज या सर्वाचा विचार केला तर एका लिटरचे उत्पादन घेण्यासाठी पस्तीस रुपये खर्च येतो आणि दुधाला सध्याचा भाव हा एकतीस रुपयापासून तेहतीस रुपयापर्यंत आहे. म्हणजे सध्या हा व्यवसाय आतबट्ट्याचा आहे. प्रत्येक लिटरला दोन ते तीन रुपये नुकसान सहन करून हा व्यवसाय दूध उत्पादक करत आहे. या नुकसानीतून या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी आवश्यक आहे ती म्हणजे दुधाचा एफ आर पी भाव. या फिक्स रिटेल प्राइसमुळे या व्यवसायात उतरायचे की नाही हे शेतकरी ठरवतील. सध्याच्या काळात जवळजवळ सर्वच मालाला हमी भाव दिला जात आहे. मग फक्त दुधाच्या बाबतीतच हा दुजा भाव का हे अजून कोणीही समजून सांगत नाही. एखाद्या मंत्र्याने तरी याबाबत बोलले पाहिजे, पण सगळे मूग गिळून गप्प बसले आहेत. वारंवार आंदोलने करून देखील या शासनाला या प्रश्नाकडे पाहायला वेळ नाही, कारण त्यांना माहीत आहे की शेतकरी एवढा संघटित नाही. पण आता वेळ आली आहे संघटित होण्याची आणि हक्काने मागून घेण्याची दुधाची एफ आर पी. धन्यवाद.